आणि दादरला उतरलो, अं, दादर टी टीला एशियाडचा स्टँड होता, तर तिथे उतरल्या उतरल्या ते असं म्हणाले कुठे जायचं आपण आता, अंधेरीला का? इतकं तिला ते अंधेरीचं फॅसिनेशन होतं. किंवा मग बोरिवली, मग बोरिवलीतनं कांदिवलीमध्ये तेवीस वर्ष, आणि मग अं, प्रत्येक वर्ष दोन वर्ष असा विषय व्हायचा की अंधेरीत घर कधी घेणार, अंधेरीत घर. आणि मग ते मागच्या वर्षी घेण्याचं कारण, कारण मागच्या वर्षी आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झाली आणि म्हटलं की आता या वर्षी जर हे गिफ्ट नाही द्यायचं तर मग परत कधी कधी देणार. रक्ताचं पाणी करून खस्ता खाऊन ते झालेलं आहे घर.
खस्ता खाल्लेला.
ते असंच कुणी दिलेलं नाही किंवा शासकीय कोट्यातनं वगैरे मिळालेलं नाही, असं बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे. तर, तर तसं काही झालेलं नाही.
मुंबईत येणं, इथल्या एडिट स्टुडिओपासून ते अनेक तशा अर्थानं घरासाठीच्या असणाऱ्या चक्रा होत्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या, भाडं, ई एम आय, असं आत्ता एक स्वतःचं हक्काचं अंधेरीत तू आलेला आहेस. तर ह्या सगळ्या प्रवासाबद्दल सांगत असताना एक स्वप्नपूर्ती आहे, त्या सगळ्या गोष्टींचा योग हा तशा अर्थानं धर्मवीर नंतर आला.
येस, बरोबर.
कशा अर्थानं या सगळ्याकडे पाहतोस आणि आयुष्यातला तुझा मैलाचा दगड म्हणून आणि आता दुसरा मैलाचा दगड धर्मवीर?
नाही, अ, आनंद वाटतो, म्हणजे म-, मागे वळून पाहताना, अ, समाधान वाटतं, आनंद वाटतो, तृप्ती वाटते डेफिनेटली. पण, अ, जे म्हणजे, अ, गंमत अशी आहे की सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली लग्न करून जेव्हा मी मंजूला पहिल्यांदा मुंबईत घेऊन आलो तर मुंबईत, अ, तेव्हा त्या हिरव्या पट्ट्याच्या एशियाड असायच्या, त्यातनं, त्यातनं मी तिला घेऊन आलो आणि दादरला उतरलो.
करेक्ट,
अ, दादर टी टीला एशियाडचा स्टँड होता, तर तिथे उतरल्या उतरल्या ते असं म्हणाले कुठे जायचं आपण आता, अंधेरीला का? इतकं तिला ते अंधेरीचं फॅसिनेशन होतं. किंवा लोखंडवाला, जुहू, हे ते सगळं ऐकलेलं ना तेव्हा आपण फिल्मफेअरमध्ये वाचायचो, माधुरी दीक्षित तिकडे राहते, हा लोखंडवालात राहतो, हा जुहूत राहतो.
खरंय,
तो त्या जुहूचं त्या लोखंडवालाचं फॅसिनेशन होतं भयंकर.
फॅसिनेशन.
आणि ते अंधेरीत आहे म्हणून ती म्हणले कुठे जातोय आपण, अंधेरीला का? म्हटलं नाही, आपण बोरिवलीला जातोय. मग बोरिवली, मग बोरिवलीतनं कांदिवलीमध्ये तेवीस वर्ष, आणि मग प्रत्येक वर्ष दोन वर्ष असा विषय व्हायचा की अंधेरीत घर कधी घेणार, अंधेरीत घर. मग हळूहळू हळूहळू अ, जसं त्या घरातनं, अ, श-, काय मोकळा श्वास घ्यायला लागलो, थोडासा बाहेर पडायला लागलो, तस तशी थोडी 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 अमाऊंट बाजूला आम्ही स-, ठेवत आलो, सगळ्या मुलांचं शिक्षण वगैरे सांभाळून. कारण तिचं स्वप्न होतं तर ते पूर्ण करायचं होतंच, प्रश्नच नाही. आणि मग ते मागच्या वर्षी घेण्याचं कारण, कारण मागच्या वर्षी आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झाली आणि म्हटलं की आता या वर्षी जर हे गिफ्ट नाही द्यायचं तर मग परत कधी कधी देणार. पण, अ, गंमत अशी की ते तिचं स्वप्न होतं आणि ते तिला हवं तसं घर मिळणं, ते मिळणं आम्हाला वेळच्या त्याच वेळेत आणि ते पूर्ण होणं, या सगळ्यासाठी मला असं वाटतं की या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. डॉक्टर लागूंचे आशीर्वाद आहेत, निळूभाऊंचे आशीर्वाद आहेत, राजा गोसावींचे आहेत, अशोक सराफांचे आहेत, अ, ल-, लक्ष्मीकांत बेर्डेंचे असतील आणि अर्थातच आता, अ, दिघे साहेबांचे. या सगळ्यांच्या आशीर्वादाची ती पुण्याई आहे असं मला, असं मला डेफिनेटली वाटतं. म्हणजे, अ, विषय निघाला म्हणून सांगतो, असं काही कुठे कुणाला हे नाही करायचं मला, पण लोकांना असं वाटतं की असंच मिळालं याला घर, तर ते तसं मिळालं नाही. ते भयंकर भयंकर रक्ताचं पाणी करून खस्ता खाऊन ते झालेलं आहे घर.
मोजलेले, खस्ता खाल्लेले.
ते असंच कुणी दिलेलं नाही किंवा शासकीय कोट्यातनं वगैरे मिळालेलं नाही, असं बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे. तर तर तसं काही झालेलं नाही. ते स्वतःचं स्वतःच्या हक्कानी कुणाचंही लांगुल चालन न करता मिळवलेलं घर आहे.